हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. आज आपण बेसन लाडू बनवतोय. हे बघा, बेसन भाजून घेते मी. चांगलं भाजून घ्यायचं आपल्याला बेसन. चांगलं भाजायचं आपल्याला, खरपूस बेसन भाजायचे. त्यात थोडासा बारीक केलेला रवा टाकायचा आपल्याला. हे बघा, रवा मिक्सरमध्ये बारीक करून घेणार मी, भाजून घेतलाय, जरा जाडसर आहे म्हणून बारीक केला करणार आहे. आपल्याला मिक्सरच्या भांड्यात बारीक करून तो रवा टाकायचा. अगोदर भाजून घेतलेला आहे तो रवा. चला आता रवा टाकून घेऊ. हे बघा, भांड्यातून काढून घेतला आपण मिक्सरच्या बारीक करून. अगोदर चांगला भाजून घेतलेला, मिक्स केला आता रवा. बेसन पीठ पण भाजत आलेलं आहे आपलं. हे बघा, चांगलं खरपूस तांबूस दिसायला लागले. आता आपल्याला पिठी साखर टाकायची त्याच्यात. पिठी साखर टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचंय चांगलं. पिठी साखर मिक्स करायची चांगली आपल्याला त्याच्यात. थोडेसेच बनवायचेत आपल्याला बेसनाचे लाडू. ही गौरीची तयारी चालू आहे ना, एक एक पदार्थ चालू आहे रोज. तर आता वेलची पावडर टाकायची आपल्याला थोडी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. व्हिडिओ कसे झाले ते पण कमेंट करून सांगा सर्वजण. वेलची पावडर टाकली आपण थोडीशी, आता मिक्स केलंय. हे बघा, आपलं आता झालंय भाजून चांगलं मिक्स करून झाले. थोडंसं आपण दाबून ठेवणार आहे म्हणजे ती वल्ल वल्ल होतंय. हे बघा, आता आपण दाबून ठेवलेलं पीठ आता मिक्स करून चांगलं घेतले. लाडू बांधून घेऊया आपण आता सगळे याचे. हे आपल्याला असे लाडू आता बांधून घ्यायचे सगळे बेसनाचे. दोन वाटी बेसन घेतलं होतं आणि एक वाटी गरा घेतला होता आणि दोन वाटी साखर टाकली त्याच्यात. त्या सगळे आता आपले बेसनाचे लाडू बांधून तयार आहेत. कसे झाले सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका चॅनलला. या खायला बेसनाचे लाडू. काल करंजीची टाकली व्हिडिओ, ती पण बघा. तर आपले बेसनाचे लाडू आता तयार आहेत.
आपल्यासारख्या तरुणांसाठी, पालकांसाठी आणि शिक्षकांसाठी आयुष्यभर उपयोगी पडतील. आपल्याला
गौरीसाठी आपलं थोडा थोडा फराळ चालू आहे. कसं दिवाळी परत आलीच पुढच्या महिन्यात. चला तर मग या, कसं झालं सांगा.